Hi मित्रांनो, भावांनो, बहिणीनो आणि मैत्रिणीनो, कसे तुम्ही सर्व बरे आहेत ना? तर मी सतीश महादेव कदम म्हणजे तुमच्या सर्वांचा लाडका सत्या पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता तुम्ही बघताय बँजो आहे. तर आम्ही गेलो होतो थोडा घाटकोपरला, थोडं बँजोची सर्व्हिस होती त्यासाठी गेलो होतो. तर आता चाललं आहे सगळी पोरं आपली आता तिकडे. आजचा आपला जो लोकेशन आहे ते ओम सहकार मित्रमंडळ आहे, तिथून जे आपलं ट्रान्झिट कॅम्प आहे त्याच्या उतारापर्यंत आहे. तर बघू आजचा 5 दिवसाचा गणपती आहे आणि आता आम्ही थोडं लेट झालो आहे, हे बँजो आणायला गेलो त्यासाठी. मी आणि रोशन आहे चाललो आहे तिकडेच. सगळ्या पोरांनी सेटअप वगैरे केला आहे, आम्ही दोघं राहिलो आहे फक्त. आता जातो तिकडे आणि बघू आजचा जो आपला दिवस आहे 5 दिवसाचा गणपती विसर्जन सोहळा आहे. तर आपण गाजू वाजू. माझी तब्येत पण थोडीशी ठीक नाही, थोडं त्रास होते लागलेला आहे, तरी पण आज शेवटी विसर्जन आहे तर आपल्याला आपला प्रोग्राम घेतला ते करायला लागणारच आहे. तर चला मित्रांनो, जातो तिकडे आपल्या सेटअपवर आणि तुम्हाला भेटतो. तर आपल्या चॅनलला तुम्ही समजा सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही नक्कीच बघा. चला तर निघू आता आपण विक्रोळी पार्क साईडच्या हिसाबाने. तर फायनली आपली सर्व पोरं भेटलीत आणि आता काही लोकं वरती चाललेत, गेलेत थोडे पुढे. प्रथमेश आणि राधे वरती गेलाय आणि आता आपल्या इकडे पोरं आहेत सगळी. तर आता आपण सुद्धा निघतोय. तर निघू आता आपण आपल्या पानपट्टीच्या इथेच म्हणजे कदम चाळीमध्ये आपण थांबलोय. तर निघू आता डायरेक्ट वरती, डायरेक्ट वरती भेटू. रोशन, चिक्या आणि हा चाललाय. फायनली आपण चाललोय आपल्या लोकेशनला, मी आणि रोशन आहे. हा मित्रांनो, फायनली आपण आलो आपल्या लोकेशनला. आपले सगळे पोरं इकडे आलेत, पाहू शकता. आणि आपले भाऊ पण आहे आज. तर दोघं तिघं जण अजून खाली गेलेत, एक दोन डोल आणून घ्यायचे आहेत. तर आपला पाठचा परिसर असा, आपला वरचा परिसर आहे पार्क साईडचा आणि इकडे पाठीमागेच हे ओम सहकार मित्रमंडळ इकडे पाठी. तर हे आपल्या जवळचंच आहे, पार्क साईडमधलंच आहे. तर बघूया आजचा जो आपला कॉल आहे त्याचा पण काय वाजवते ते गाजवते ते तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. आता झालं थोडं, मला आज तब्येत ठीक नाही वाटत आहे आणि पोटामध्ये थोडंसं दुखतं आहे, तरी पण आपली जी ऑर्डर आहे ती तर आपल्याला कंप्लीट करायला लागणारच आहे. जेवढं काय करता येईल ते तुमच्यापर्यंत मी पोचवतोच, ते बघा. ओके, आपला सहकारचं मैदान आहे, प्रॅक्टिस नाईट.
फायनली थोडं बाहेर पाऊस पडतोय आणि आपण इथे आलोय जरा पप्पे आहे आणि आपण जरा बोलो फ्रेश व्हायच्या हिशोबाने. तर आपला सलून आहे क्विट कट, या आपल्या वरचंच आपला इकडे सलून आहे, ते बाजूलाच आहे क्विट कट म्हणून. आणि खरोखरच एकदम चांगल्या पद्धतीने इथे कुठल्या पद्धतीची हेअरस्टाईल वगैरे आणि चांगल्या पद्धतीने इथं हेअरस्टाईल दाढी वगैरे सगळं होत असते. आम्ही इकडे येत असतो. तर आलो आता थोडा वेळ होता, इकडे पोरांचा सेटअप चालू आहे. तर आम्ही इकडे पाठीमागे आलो, थोडा फ्रेश होतो. आपला लहान भाऊ आला आहे कुणाल, आणि तो पतलू या हिशोबाने त्याची इंस्टाग्रामची ID आहे आणि खरोखर फेमस आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम युनिक त्याचे असे काही ना काहीतरी कंटेंट असतात. तर आले आता आणि आता चाललाय तो ऑर्डरला तो पण.
भेटू भेटू.
सगळे आता पोरं जातील. इकडे तायडे कंपनी पण आलेत, आपला बारके आहे, चला भेटू.
भेटू, भावाला सपोर्ट करा, प्रेम करा, असाच चालू ठेवा.
तर फायनली आता चिक्या माझ्यासोबत आहे आणि पाठी पोरं आपली ऑलरेडी सगळा सेटअप वगैरे झाला आहे ऑलमोस्ट. थोडा आता बँजोची फक्त थोडी सेटिंग करायची आहे आणि बघू आता थोड्या वेळात आपला वाजप चालू होईल. तर बघू आजचा आपला 5 दिवसाचा जो विसर्जन सोहळा आहे तो आपण कशा प्रकारे आपला पार पाडू हे बघू. आणि मला काही जास्त बोलता येत नाही, थोडंसं पेन होते भरपूर, पण आपल्या ब्लॉगच्या हिशोबाने आपला चालू करू. आता पत्यानी सगळं ऑलमोस्ट सगळी सेटिंग केली आपली नेहमीप्रमाणे. ओके, सर्व गणपती इथले आहेत बघा पाठीमागे. आमचा भाऊ आलेला आहे शुभम कांबळे, बघा रनिंग रनिंग करून आलाय. त्याला पत्याने लवकर बोलवलं म्हणून पळत पळत आला आणि अजून इकडे काय झालं नाही चालू. बघा किती घामाटलाय पोरगा.
अरे बारकी पोरं गेलती आणायला.
हाय भावांनो, तर आता फायनली आपला सगळा सेटअप वगैरे झाला आहे आणि आता आपला गणपती पण आता इकडे आता खाली आलो आहे. तर आपण आता वाजवायला सुरुवात करू. तर बघू कशा प्रकारे आपला आजचा जो बाजा आहे आणि आपला विसर्जन सोहळा आहे 5 दिवसाचा, तो कशा प्रकारे आपण पार पाडू. तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ आपण तुम्ही बघणारच आहात. तर चला आता आपण सुरुवात करू. ओके, चला आता सुरुवात करूया. बस काय फुल राडा आहे, कारण की आपला पण लागलाय फुल नाशिक ढोल आणि पाठी आहे ना फुल सेटअप लागलाय रोटोवाला. तर फुल जुगलबंदी चालू आहे. त्यांचा आवाज येतोय, आमचा पण आवाज त्यांना येतोय. आम्ही नाही ऐकणार, जा तुम्हाला काय करायचं करा, कळलं काय? डायरेक्ट दोन दोन सेटअप आहे, फुल फुल डायरेक्ट सेटअप आहे दोन दोन. बघू आता एक आपले साहेब गेले होते, त्या हिशोबाने एवढी पूर्ण गर्दी वाढले, पाहू शकता. फुल जुगलबंदी आहे, फुल जुगलबंदी. आणि अरे काय बोलतो बा, पूर्ण पूर्ण रोड अशी पॅक झालेली आहे. तर साहेब गेले.
आता पॅकअप झालंय, एकदम थोडंच वाजवायचं होतं. आता दुसरा बँड पण आहे, ते लोक पूर्ण कंटिन्यू करतील. तर एवढा आपला छोटासा ब्लॉग होता आजचा. तर बघू जेवढ्या काय शूट वगैरे गेले ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तुम्ही बघायलाच हा व्हिडिओ. तर बघूया, आपले भाऊ पण आहेत. तर अशा प्रकारे झाला एकदम छोटा ब्लॉग आपला. तर बघा आणि कमेंटमध्ये सांगा आपल्या सगळ्या भावानी हा शूट केलाय राधेनी, बघू कसं काय होईल ते. चला, नाही नाही चला का. Pack up pack up pack up.
आता कुठं ऑर्डर भेटते आता?
किती मिनिटाची ऑर्डर होती आपली फक्त पत्या?
हा, एक तासाची.
किती मिनिटाची ऑर्डर होती आपली? एक तास पण होता, पण रनिंग जास्त होती आणि दुसऱ्या बँडमुळे पोरं भरपूर, राधे भरपूर थकलाय व्हिडिओ शूट करून. अशी आपली पोरं आहेत सगळी. ठीक आहे, तुला मजा आली का नाचायला?
मजा, एकदम मजा आहे बाबा, एकदम मजा केली.
अरे अर्धा तास मजा आली ना, फुल झांगड झांग, फुल कॉम्पिटिशन चालू होता.
मग मजा.
हा, फुल कॉम्पिटिशन चालू होतं. भाड्याला निघाले आपण आता. हे आपले भाऊ, आपला सगळं सेटअप वगैरे बघा आहे, सगळे निघाले. ओमकार आहे, सगळे आपण निघतो आता. आले आपल्या लोकेशन. आज फक्त अर्धा जास्त असं वाजवलं आपण. 5 दिवसाचा गणपती मस्तपैकी. गायकवाड भाऊ आहेत आपले आज. आज आपल्याला त्यांनी त्यांची आज रिक्षा होती, मस्तपैकी मजा. आणि आज नशीब पण चांगलं की आज लवकर झाला आपला बाजा, कारण की दुसरा बँड पण होता, वक्रतुंड बीट्स होती, ते पण चांगले होते. आणि त्यामुळे थोडं हे झालं. आम्हाला जिथपर्यंत सांगितलेलं कॉल तिथपर्यंत आपण केला आणि आपण फायनल आता निघाले. आपला पॅकअप झाला आहे, आता घरी जाऊ आणि बघू आपण नंतर एंडिंग करू तिकडे. आपल्याकडे आलो आपल्याकडे आता फायनली आपण आलो आहे.
गणपती बोलू का त्याला कोणा ऑर्डर दिली काय?
चालेल आपला भोंगे वगैरे सगळे उतरवले खाली. सोन्या आला इकडं, सोन्या वेळा काम इकडे आला, सगळं सेटअप उतरवलंय ऑलरेडी झाले सगळं. नाही आलं चुकता नाही इकडं, चुकल्यानंतर आले ते. रोशन भाई फुल आज बड्डेच्या हिशोबाने फुल फॉर्म मध्ये.
अरे ते युनिट मध्ये पाणी जातं ना रे.
आपले राधे राधे भैया आज मनापासून जांगड जुप्पा. आपल्या भावांनी आपली ऑर्डर वगैरे सगळे झाले आणि थोडं कटलेट पाव वगैरे घेऊन आलेत रोशन पत्या वगैरे सगळे आपली पोरं आले तिकडे.
हे येणार आहे बोलला तो. तर आपण दोघं खाऊ.
थोडा नाश्ता वगैरे करतो आपण. जुगलबंदी ओमकारने आज लय मेहनत केली, लय मेहनत केली. आणि आपले पोरं सगळे बसले तिकडं. तर अशा प्रकारे आम्हाला आज भरपूर वेळ भेटला आहे, आहे की नाही? म्हणजे असा आराम आपल्याला लवकर भेटला ना तर मजाच येईल.
आजचं काम लवकर झालं.
हां, अर्ध्या तासामध्ये भेंडी एकदम कडक. अशा प्रकारे थोडं आम्ही खात आहोत आणि आम्ही नंतर मग एंडिंग करत आहोत, कारण की आता भूक पण लागले. सगळे आपले पोरं बसले तिकडं, भूक लागली, पोरं थोडं नाश्ता वगैरे आणायला गेले, त्यासाठी आपण थांबलो होतो. बघू खातो, एंडिंग आपण डायरेक्ट आपल्या जसं विहाराजवळ करतो आपण तेच करू.